नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जन्माष्टमी जवळच येत आहे, अगदी 2 ते 3 दिवसांवर आलेली आहे आणि आमच्या विदर्भामध्ये जन्माष्टमीला करंज्या केल्या जातात. तर माझ्या सासूबाई किंवा माझ्या आईकडे सुद्धा रव्याच्या करंज्या केल्या जायच्या अगदी पारंपरिक पद्धतीने. रव्याच्या करंज्या माझ्या फॅमिलीमध्ये आवडत नाही, म्हणजे माझ्या मिस्टरांनासुद्धा फारशा आवडत नाही. तर मी आज खोबऱ्याच्या करंज्या करणार आहे. तर खोबऱ्याच्या karanjya kasha karayachya आहेत हे बघूयात. तर त्यासाठी मी अर्धा कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जे वाळलेला खोबऱ्याचा डोल असतो तर तो किसून घेतलेला आहे आणि त्याचा किस जो आहे तो मी आता अर्धा कप घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी पाव कपाच्या अर्धा कप मिल्क पावडर घालत आहे. जे पाव कप असते तर त्याच्याही अर्धा कप मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. जवळजवळ 2 टेबलस्पून मिल्क पावडर आहे आणि पाव कप पिठी साखर घालत आहे. तर हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स बारीक कट करून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये काजू बदाम आहेत आणि पिस्ता आहेत. तर अगदी बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतले. अर्धा चम्मच मी इथे विलायची पावडर घातलेली आहे. आता या भांड्यामध्ये मी जेवढं साहित्य घेतलेलं आहे तर ते सगळं मिक्स करून घेत आहे. तर आपण हे करंजी तयार करण्यासाठी जे सारण लागते, खोबऱ्याच्या किसाचं सारण मी तयार केलेलं आहे इथे. तर खोबऱ्याचा किस आणि त्यामध्ये मी मिल्क पावडर वापरली आणि पिठी साखर वापरली. तर सर्व सारण जे आहे ते मी तयार करून ठेवून दिलं एका बाजूला. आता इथे मी करंजी तयार करण्यासाठी जी पाती तयार करतो आपण, तर त्यासाठी मी पीठ भिजवून घेत आहे. तर इथे मी पाव कप मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव कपालाही अर्धा कप रवा घालत आहे. तर हा रवा जो आहे तो जवळजवळ 2 टेबलस्पून आहे. पाव कप मैदा आणि पाव कपालाही अर्धा कप रवा घातलेला आहे. चवीला थोडं मीठ घालून घेतलं आणि त्यामध्ये आता मी एक मोठा चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपण एक मोठा चम्मच तूपसुद्धा वापरू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप वापरू शकता ह्यामध्ये. आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे पाती जी आहे ती खुसखुशीत होते एकदम.
तर इथे जे मी तेल घातलेलं आहे ते संपूर्ण पिठाला छान असं चोळल्या गेल्या पाहिजेत आणि त्याची मूठ बनल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणाची छान अशी मूठ तयार होत आहे. तर जे मिश्रण तयार केलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते घट्टसर भिजवून घेत आहे. पाणी अगदी थोडं थोडं वापरून पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर रवा छानपैकी फुलून येण्यासाठी पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण जे आहे ते आपण सध्या जन्माष्टमी विशेष असे पदार्थ तयार करत आहोत. तर आमच्या विदर्भामध्ये जे जे पदार्थ केले जातात तर मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी घणुले कसे करतात ह्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर 15 मिनटं मी हे जे पीठ आहे ते मुरू दिलेलं होतं. त्यानंतर आता छानपैकी चोळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जो रवा घातला होता तोसुद्धा छानपैकी फुलून आलेला आहे. आता karanjya kasha तयार करायच्यात हे बघूयात. तर इथे सर्व साहित्य मी अगदी जवळजवळ घेतलेलं आहे. इथे माझ्याकडे karanjiche 3 sache आहेत, एक त्रिकोणी आहे आणि 2 अशा प्रकारचे साचे आहेत. तर एक थोडा छोटा आहे आणि एक थोडा मोठा आहे. तर मी जो मोठा साचा आहे त्याच्याने आज karanjya तयार करून घेणार आहे. आता ह्या पिठामधनं एक लिंबाच्या आकाराचा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि ह्याची पाती लाटण्यासाठी मी इथे मैद्याचाच वापर करत आहे. तर मैद्यामध्ये ही पिठाची गोळी जी आहे ती अशी बुडवून घ्यायची आणि त्याची पाती लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही, तर साधारण साईजची अशी ही पाती लाटून घ्यायची आहे. आणि ज्या साच्यामधनं मी karanjya करणार आहे तर त्याला एक मोठ्या साईजची पाती लाटून घेतली तरी चालते, किंवा जर मोठ्या साईजचा साचा असेल करंजीचा तर त्याला 2 पात्या लागतात. पण मी ज्या साच्यामध्ये करंजी तयार करत आहे तर त्याला एकच पातीची गरज आहे. आणि हा जो karanjicha साचा आहे तर त्याला अशा प्रकारे मैदा लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जी करंजी भरू तर ती ह्या साच्याला चिकटणार नाही आणि अगदी इझिली बाहेर निघेल, म्हणून साच्याला थोडं मैदा लावून घ्यायचा.
तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे ही पाती जी आहे ती मी अशा प्रकारे साच्यावर ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये खोबऱ्याच्या किसाचं जे सारण तयार करून घेतलेलं आहे तर ते भरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने अगदी दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे करंजी जी आहे ती छान फुगीर अशी तयार होईल, आतमधनं अशी पोकळ राहणार नाही. त्यामुळे सारण दाबून दाबून भरायचं. आणि ह्या करंजीला मी काठाने पाणी लावून घेतलेलं आहे बोटाच्या साहाय्याने आणि उरलेल्या पातीचा अर्धा जो भाग आहे तो पलटवून त्याच्यावर दाब देऊन अशा प्रकारे घट्ट चिकटवून घ्यायची आहे. पाणी लावल्यामुळे ही पाती जी आहे ते एकमेकींना छानपैकी चिकटली जाते आणि करंजी तेलामध्ये तळताना फुटत नाही. तर त्यामुळे ह्या करंजीला पाण्याचा बोट लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे करंजी आपली तयार झालेली आहे. एका ताटामध्ये मी कापड ठेवलेला आहे, त्या कापडामध्ये ही करंजी अशा पद्धतीने मी झाकून ठेवली आहे. म्हणजे करंज्या आपण ज्या तयार करत आहोत त्या ओलसर राहतील, कडक येणार नाहीत, त्याची पाती जी आहे ती वाळणार नाही आणि करंज्या तळताना एकदम छान अशा तळल्या जातील. आणखी एक करंजी मी तुम्हाला करून दाखवत आहे. आणि आमच्या विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांकडे करंज्या केल्या जातात, कारण फुलोरा जो असतो तर तो बऱ्याच लोकांकडे राहतो. आणि फुलोरा कसा करायचा हे सुद्धा मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करणार आहे. तर त्यामुळे माझे व्हिडिओ जे आहे ते तुम्ही बघत राहा. विदर्भामध्ये जन्माष्टमीला कुठले कुठले पदार्थ केले जातात तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यामध्ये एक घनोल्यांचा प्रकार झालेला आहे. आता आपण हा करंज्यांचा एक प्रकार बघतो आहोत. जन्माष्टमीला आमच्याकडे सातूचं पीठ केलं जाते. विदर्भामध्ये सातूचं पीठ जे आहे ते बरेच जण नागपंचमीला करतात आणि बरेचसे लोक जन्माष्टमीलासुद्धा करतात. तर आमच्याकडे जन्माष्टमीला सातूचं पीठ तयार केलं जाते. आणि एकदम परफेक्ट असं सातूचं पीठ कसं तयार करायचं आहे तर ह्याचेसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इकडे माझी आता दुसरीसुद्धा करंजी तयार झालेली आहे. सारण भरून घेतलं, पाण्याचा बोट लावून घेतला आहे पातीला आणि अशा पद्धतीने पाती जी आहे ती चिकटवून घ्यायची आहे. आणि हा जो उरलेला भाग आहे तर तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे.
छान अशी करंजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या विविध प्रकारच्या रेसिपीज कशा वाटतात तर मला प्लीज कमेंट करत जा, कारण तुम्ही मला कमेंट करत नाही किंवा माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही तर मला समजत नाही की मी व्हिडिओ कसे तयार करावेत आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे माझ्याकडनं की मी कुठल्या प्रकारचे पदार्थ घेऊन यावेत. तर प्लीज मला कमेंट करत जा. आणि अशा पद्धतीने मी सर्व करंज्या तयार करून घेत आहे. इथे माझ्या सर्व करंज्या तयार करून झालेल्या आहे, बघू शकता मस्त अशा दिसत आहेत. आणि गॅसवर मी एका कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जे आहे खूप गरम ठेवायचं नाही आहे किंवा थंडसुद्धा ठेवायचं नाही आहे, मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेमसुद्धा करंज्या तळताना एकदम लो ठेवायची आहे, कारण मंद आचेवर ह्या करंज्या तळल्या तर खुसखुशीत अशा तयार होतात. दोन्ही बाजूंनी छान अलटून पलटून अशा ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. खूप डार्कसुद्धा कलर याचा होऊ द्यायचा नाही आहे. आणि करंजी तळून झाली की ती अशी तेलावर येते. तर आपल्या ह्या करंज्या आता छान तळून झालेल्या आहेत, एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा. बाकीच्यासुद्धा मी आता करंज्या अशा प्रकारे तळून घेत आहे.
आता इथे माझ्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत अशी ही करंजी तयार झालेली आहे. तर फोडून बघा, मस्त अशी करंजी तयार झालेली आहे, बघू शकता. तर आजच्या ह्या खोबऱ्याच्या खुसखुशीत अशा करंज्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही करंज्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा जन्माष्टमी विशेष रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.